गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखले जाते. या वनस्पतीची फुले गायीच्या कानासारखी असल्यामुळे ही वनस्पती गोकर्ण या नावाने ओळखली जाते. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल ही सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. भारतीय संस्कृतीत वनस्पतींना केवळ निसर्गाचा भाग नाही, तर एक दैवीय अस्तित्व मानलं गेलं आहे. त्यातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र वेल म्हणजे गोकर्णाची वेल. गोकर्णीच्या वेलाला निळ्या रंगाची फुलं येतात. ही फुले आकर्षक असून शांती, भक्ती, आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक मानले जाते. गोकर्णीची वेल जर तुमच्या घरात, अंगणात, देवघरात असेल तर अनेक सकारात्मक बदल घडून येतात. याची फुलं रोज देवाला वाहिल्यास मनशांती, एकाग्रता आणि घरातील तणाव दूर होण्यास मदत होते. धार्मिक दृष्टिकोनातून देखील खूप महत्त्व आहे. विष्णू, लक्ष्मी, शंकर, विशेषतः शनिदेव यांना गोकर्णीचे फूल अत्यंत प्रिय आहे. शास्त्रात म्हटले आहे की गोकर्णीचे फूल हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं. ज्या घरात हे फूल रोज उगवतात त्या घरात दैवीय ऊर्जा वास करते. अडचणीमध्ये अडकलेली कामे पूर्ण होऊ लागतात. मनातील नकारात्मक विचार कमी होतात आणि ईश्वरावरील विश्वास अधिक दृढ होतो. विशेषतः जेव्हा शनीची साडेसाती किंवा अडचणी सुरू होतात तेव्हा या फुलाचा वापर शनिपूजेमध्ये केल्यास मानसिक शांती मिळते. याने आपले अडथळे दूर होतात. गोकर्णीच्या वेलाचे औषधी फायदेसुद्धा आहेत. गोकर्ण फुलाचा उपयोग आयुर्वेदात स्मरणशक्ती वाढविण्यासाठी, मानसिक थकवा, टेन्शन कमी करण्यासाठी केला जातो. फुलाचा काढा किंवा चहा बनवून पिल्यास मेंदू शांत राहतो, निद्रा सुधारते आणि तणाव दूर होतो. शाळकरी मुलांना हे फूल स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. गोकर्णीची वेल घरात ठेवताना काय काळजी घ्यावी? ही वेल उत्तर पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात लावणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं. झाड पवित्र आहे म्हणून पानं, फुलं, फांदी तोडताना आदरभाव ठेवावा. या झाडाखाली बसल्यास मन शांत होतं आणि भक्तीत रुची वाढते. नियमित आपल्या घरात फूल उमलत असल्यास आपल्या घरावर दैवीय कृपा होत आहे असे समजावे. गोकर्णीची वेल घरात लावल्यानंतर जर त्याला दररोज किंवा काही दिवसांनी फुलं यायला लागली तर ते शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा लावला जातो की घरावर देवाची कृपा आहे. अशा वेळी त्या फुलाचा वापर केवळ देवपूजेसाठीच नाही तर स्वतःच्या मनशांतीसाठी सुद्धा करावा.
तुम्ही सुद्धा गोकर्णीची वेल तुमच्या घरात नक्की लावावी. तुमच्या घरात ही वेल केवळ एक वेल नाही तर सकारात्मक ऊर्जा, भक्ती आणि नैसर्गिक उपचाराचे एक जिवंत प्रतीक आहे. घरात अशा वेलाचं अस्तित्व असणं म्हणजे आपल्या आयुष्यात सतत देवाची उपस्थिती जाणवणं. म्हणूनच ही वेल शक्य असल्यास आपल्या घरात नक्की लावावी, त्याची सेवा करावी आणि त्याचे फूल देवाला नक्की अर्पण करावे. या वेलामुळे, या फुलामुळे आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि सकारात्मक अनुभव येतात आणि नकारात्मकता, वाईट शक्ती, राहू केतूचा वास आपल्या घरापासून लांब राहतो. नक्की गोकर्णाची वेल तुमच्या घरात लावायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.